आणि शब्दांचं झाड व्हावं. आ उच्चारणानं मला तो इलाज माझ्या हाती आल्याचं, सक्षम झाल्याचं भान मला पहिल्यांदाच आलं. पुण्यात संग्रामचा मित्र व मैत्रीण मुकुंद ख्रिस्ती आणि प्रज्ञा ख्रिस्ती या दोघांनी मला राजेश आपटे या कर्णबधीर मुलाच्या घरी नेलं. त्याच्या आईला भेटले. तो बी एस सी झाला होता. थोडं थोडं बोलत होता व थोडे हातवारे करायचा, पण त्याचं बोलणं कळत नव्हतं, उच्चार कळत नव्हते. त्याच्या घशातून घो घो असं वेगळंच बोलणं ऐकू येत होतं. पण तो एवढं शिकलाय हे ऐकून खूप आनंद झाला. त्याच्या आईबाबाकडून माहिती करून घेतली. फार बरं वाटलं. मुकुंद ख्रिस्ती व प्रज्ञा ख्रिस्तीनी त्यावेळी राजेश आपटेची ही खूप महत्त्वाची भेट घडवून आणली. त्यामुळे एक मार्ग सापडला. तीन आठवड्याचं ट्रेनिंग संपवून मी सोलापूरला आले आणि मग इथं येऊन मी तिला शिकवायला लागले. के एममधील ताईने मला दोन तीन महिन्यासाठी काही अभ्यासक्रम दिला होता. फळांची, फुलांची, भाज्यांची, प्राण्यांची, पक्ष्यांची चित्र फुट्ट्यावर चिटकवलेली होती. त्यातील दोन चित्र घेऊन मी दररोज दिवसातून तीन तीन वेळा बसायचे. माझ्या ओठांच्या हालचालीवरून तिनं मी हात धरलेल्या चित्रांचे शब्द ओळखायचे, वेगवेगळ्या वाद्यांचे आवाज ऐकवायचे. मग मी सुरुवात केली होती हम्मा गाय आणि भो भो ह्या शब्दानं कुत्रा हा शब्द बोलायला अवघड आहे आणि या लहान मुलांना शिकवायचं म्हणजे तर खूपच अवघड. आवाजच येत नाही तर शब्द आणि भाषा हे खूप लांबची गोष्ट. वीस डेसिबल म्हणजे आपण जे कुजबुजतो तो आवाज, आपण बोलतो तो आवाज म्हणजे चाळीस डेसिबल. एकशे पाच डेसिबल म्हणजे तिला फक्त दिवाळीच्या लक्ष्मी तोट्यांचा आवाज समजायचा. तो पण जमीन हादरते त्या कंपनाने तिला त्याची जाणीव व्हायची. सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा मी तीन वेळा ठरवल्या होत्या. कोणीही येवो, कधीही येवो, त्यांचं करत करत मी तिला शिकवायचं चुकवलं नाही. सातत्यात खंड पडू दिला नाही. सततच्या तीन महिन्याच्या प्रयत्नानंतर तिच्या तोंडातून आ हा स्वर उमटला होता.
तिच्या आणि माझ्या गळ्याखाली तिचा हात धरून माझ्या गळ्यातून जी कंपनं निघतात त्या तीव्रतेची जाणीव करून देत तिच्याकडून तसा उच्चार येईपर्यंत मी प्रयत्न करत राहिले. या उच्चारानंतर गाईचं चित्र मी माझ्या ओठांच्या शेजारी धरायचे आणि मोठ्याने उच्चारायची हम मा मा असं उच्चारांचा सराव करून चेहऱ्यावर हावभाव आणून सगळं आटोकाट दाखवण्याचा प्रयत्न करायचे. अनुराधा पाठकताईने आणखीन एक मला सांगितलं होतं की तुमच्यात आणि तिच्यात कायम एक नाटक सुरू असलं पाहिजे. असं शिकवताना आजूबाजूला मी कसलाच विचार करत नव्हते. फक्त आणि फक्त तिला शिकवायचं, तिच्याकडून उच्चार उमटवायचे, तिच्या तोंडून स्वरांचा उच्चार काढून घ्यायचा आहे एवढा ध्यास मला माहिती होता. तिला कळत नसल्यामुळे माझा चेहरा वाचून ती बरंचसं ओळखायची. या दोन चित्रानंतर हम्मा आणि भो भो या चित्रांचा आठवडा आठवडा सराव घेऊन तिला थोडंफार जमायला लागलं. तिला तिच्या पुढ्यातील हम्मा दे असं म्हटलं की ती हम्माचं चित्र आणि भो भो दे म्हटलं की कुत्र्याचं चित्र ती काढून द्यायची. हळूहळू मग मी चित्र वाढवत नेली. माझ्या ओठांच्या हालचालीवरून शिकवलेले शब्द बरोबर कोणता शब्द बोलला ते ठराविक शब्द ओळखून मानसी चित्र देऊ लागली. यामध्ये प, फ, ब, भ, म हे औष्ठ्यवर्ण आहे. त, थ, द, ध, न हे दंत्यवर्ण आहेत. ट, ठ, ड, ढ, ण हे टाळूला चिटकणारे तालव्य वर्ण आहेत. आणि क, ख, ग, घ हे घशातून येतात. आता प, फ उच्चारताना सरळ ओठांची हालचाल ओठांवर दिसते. उच्चारताना ओठ एकमेकांवर मिटतात, ते पटकन काढता येतात. बाबा, मामा हे शब्द ओठांवर ओठ मिटून म्हणताना या शब्दांची हालचाल आपल्याला दिसते. आई आणि बाबा हे शिकवताना तिला मी कसं शिकवणार? मी आई आहे, मला आई म्हण असं सांगून थोडंच जमणार होतं. तिला कुठं ऐकू येतंय? सहजासहजी कसं समजणार होतं तिला? आ उच्चार आल्यानंतर पुढे ऊचा उच्चार शिकवायचं मी ठरवलं. आ हा स्वर जिथून उच्चारला जातो तिथूनच उ हा स्वर उच्चारला जातो. फक्त ओठांचा चंबू करावा लागतो.
मग तिला तोंड धुताना तोंडात बोटं घालून चूळ भरताना जसा ऊ आवाज काढतो तशी तोंडापुढं बोटं धरून मागं पुढं सरकवून तोंड धुतल्याची क्रिया करून आवाज काढून दाखवायची. मग ओठांचा चंबू कसा होतो तसा ओठांचा चंबू करून ऊ उच्चार करून दाखवायची. पण तिच्या ओठांचा चंबू होतो की नाही हे तिला कसं कळणार? म्हणून तिला आरशासमोर उभं करून मी जसा ओठांचा चंबू करते तसा तिचाही होईपर्यंत करून दाखवायची. मग एक महिन्याच्या सरावानंतर ऊ या स्वराचा तिनं उच्चार केला. ई स्वर बोलायला खूप कठीण आहे, त्यासाठी खूप वेळ गेला. ई स्वराला तोंडाची अशी एक विशिष्ट प्रकारची हालचाल करून उच्चारायचं आहे, तरीही ई उच्चारण्यासाठीच्या ओठांच्या हालचाली व चेहऱ्यावरील हावभाव दाखवून तयारी करून घेतली. ई हा स्वर यायला दोन तीन महिन्याची प्रॅक्टिस करावी लागली, ते पण सातत्यानं न चुकता. आ, उ, ई हे तीन स्वर मानसीला उच्चारायला सहा महिने वेळ द्यावा लागला. त्यातही दिवसातून तीन वेळा समोर बसून तासन तास शिकवायचे तेव्हा हे तीन स्वर आले. मग माझ्या डोक्यात पुढच्या वाटा लख्खपणे दिसू लागल्या, कवेत येऊ लागल्या. आता आ आणि ई या स्वरांचा ती उच्चार करते, म्हणजे आपण आता तिला आई म्हणायला शिकवायचं. आता माझी उत्सुकता खूप वाढली होती. आता ती दीड वर्षाची झाली होती. मला खूप वाटायला लागलं तिनं मला आई म्हणावं. मग त्यासाठी मी तिला माझा फोटो माझ्या ओठांच्या शेजारी धरून ही कोण आहे असं माझ्या फोटोकडे बोट दाखवून आ ई असं विचारून मग मीच आई हा शब्द उच्चारून दाखवायची. त्यावेळी तिच्याकडून स्वतंत्र आ, स्वतंत्र ई असे उच्चारून घ्यायचे. मग तिचं सुरू झालं आ ई. अगोदर आ म्हणायची, नंतर ईचा स्वर ओढायची. असं करून करून ते दोन्ही स्वर जोडून आई हा शब्द तिच्याकडून उच्चारून घेतला. मग ती आई म्हणायला लागली. मग तिला माझा फोटो दाखवून आई म्हणायला सांगितलं. तिला माझा फोटो दाखवून विचारायची कोण आहे? आई. मग तिला समजलं मी आई आहे, कारण फोटो व मी सारखीच दिसते एवढं तिला समजलं होतं. जो शब्द मानसीने उच्चारण्यासाठी माझं मन आसुसलेलं होतं, तडफडत होतं, तो शब्द आज मानसीने उच्चारला होता. क्षणभर वाटलं हे स्वप्न तर नाही ना?
माझा माझ्यावरच विश्वास बसेना. ती ज्यावेळी आई म्हणायला लागली त्यावेळेचा आनंदही आ स्वर उच्चारला उच्चारल्यानंतरच्या आनंदापेक्षा खूप मोठा होता. तो आनंद मी तुम्हाला शब्दात कसा सांगू, तो अनुभवावा लागतो. तिच्या तोंडून आलेला आई हा शब्द मला मंत्रोच्चारासारखा वाटला. अशा प्रकारे मानसीला मी तिच्या बाबांचा फोटो दाखवून आई या शब्दाप्रमाणे बाबा हा शब्द शिकवला. बऱ्याच सरावानंतर तिला बाबा शब्द बोलायला आला. कधी कधी ती पापा असं उच्चारायची, मग मी बाबा ह्या उच्चाराची कंपनं तिच्या व माझ्या गालावर तिचा हात ठेवून दाखवायची. हे दाखवून परत ते उच्चार सुधारून घ्यायची. पचा उच्चार करताना माझ्या ओठांच्या समोर तिचा हात धरायची आणि प म्हणायची. माझ्या तोंडातील बाहेर पडणाऱ्या हवेची तिच्या हाताला जाणीव करून द्यायचे. मग तिला कळायचं की गालातून बा हा वर्ण काढायचा आहे, पा नाही. तसंच आजी, आजोबा, दादा, मग मामा या नातेवाईकांचे प्रत्येकाचा फोटो ओठाजवळ धरून दाखवून त्याप्रमाणे सावकाश उच्चारत प्रत्येक शब्द मी सतत बोलून दाखवायचे. दादाचा फोटो दाखवल्यानंतर ती आ आ म्हणायची, पण खूप सावकाश एक एक वर्ण मी उच्चारायची. भरभर बोललं तर तिला ओठांवर अक्षर दिसणार नाहीत. आजोबांच्या फोटोला आ ओ बा म्हणायची. आजी या शब्दाचं आ ई असा उच्चार करायची, कारण दा जो या दोन वर्णाचे तिला उच्चार करायला येत नव्हते त्या ठिकाणी त्या वर्णाचे उच्चार करताना माझ्या ओठांची हालचाल पाहताना तिला माझ्या तोंडून जो उच्चार करताना जोच्या जागेवर ओ स्वर दिसायचा, आजीमधल्या जी या वर्णाच्या ठिकाणी तिला ई स्वर दिसायचा. म्हणून ती आजोबा या शब्दाऐवजी आ ओ बा, आजी या शब्दाऐवजी आ ई आणि दादाला आ आ बोलू लागली. माझ्यातलं बळ वाढत गेलं, माझा आत्मविश्वासही अधिक वाढला. आपणच स्वतः आरशासमोर उभं राहून आवाज न काढता शब्द बोललो तर मग समजेल उच्चार समजणं किती कठीण आहे. हे सगळं शिकवताना पुण्यातील रास्तापेठेत असणाऱ्या अपंग पुनर्वसन केंद्रातील सौ अनुराधा पाठकताईंनी दिलेल्या माहितीचा आणि अभ्यासाचा खूप उपयोग झाला. सर्व प्रकारच्या व्यंग आणि अपंग मुलासाठी तिथं पुनर्वसन केंद्र आहे. सर्व प्रकारच्या व्यंगाचे, उदाहरणार्थ अंध, कर्णबधीर, गतिमंद, मतिमंद, स्पास्टिक अशा वेगवेगळ्या मुलांसाठी वेगवेगळे विभाग आहेत. हे सगळं शिकत असताना मला हेही कळलं की जी मुलं कर्णबधीर असतात त्यांना स्वरांचं ज्ञान होत नसल्यामुळं ती बोलू शकत नाही. कानावर आवाजच पडत नाही, कसल्याही आवाजाची ओळखच होत नाही, तर ती आवाज कसा काढणार? त्यामुळे स्वरयंत्राचा वापर न झाल्यामुळं किंवा स्वरयंत्र कार्यरत नसल्यामुळं हळूहळू ते बंद पडतं. ज्याप्रमाणे एखादं क यंत्र बराच काळ बंद ठेवल्यास त्याला गंज चढतो, तसेच स्वरयंत्राचंही आहे. कर्णबधीर मुलांना कसलाच आवाज ऐकू येत नाही, त्यामुळे ते उच्चारही करू शकत नाही. कालांतरानं पाच सहा वर्षात त्यांचं स्वरयंत्र काम करायचं बंद होतं, म्हणजे त्यातून उच्चारच बाहेर पडत नाहीत, मग मुलं मुकी होतात. त्या अपंग पुनर्वसन केंद्रात विद्यार्थी म्हणून मानसी आणि पालक म्हणून माझीही खूप तारांबळ उडायची. तेव्हा तिथल्या शिक्षिका पाठकताईंना मी सांगितलं, जे काही तुम्ही तिला शिकवणार आहात ते मला शिकवा. मी घरी जाऊन तिचा पूर्ण सराव करून घेईन. सुरुवातीला त्यांनी मला नर्सरीतील मुलांची खेळायची खेळणी आणायला सांगितली. त्या खेळामुळे एक प्रकारचा व्यायाम करून घ्यायचा होता. त्यांना बोटावर ताबा येण्यासाठी, स्नायूवर दाब येण्यासाठी रिंग एकात एक अडकवून फिरवणं, मनोरा करणं, नंतर मॅचिंग खेळणी दाखवणं, हे करून घेण्यासाठी नर्सरीतील त्या वस्तू विकत आणणं गरजेचं होतं. पण माझी आर्थिक परिस्थिती नव्हती. त्यावेळी एक एक खेळणं शंभर सव्वाशे रुपयांना मिळायचं, म्हणजे आजचे आठशे ते हजार रुपये. आमच्या कुवतीच्या बाहेरच्या किमती होत्या. आता एव्हाना काहीतरी नवीन वाट शोधण्याचा जणू मला छंदच जडला होता, तोही परिस्थितीमुळं. मी ती खेळणी पाहिली, त्याचे नमुने पाहिले आणि मी स्वतः घरी त्या वस्तू बनवल्या. युक्ती लढून फुट्टे कापून वेगवेगळे गोल, चौकोनी, त्रिकोणी आकार करून त्यांना रंग दिला. त्या आकारांच्या फुट्ट्यांमध्ये छिद्र पाडून एका काडीमध्ये अडकवलं. तीन जाड काड्या चप्पलच्या एका रिकाम्या बॉक्समध्ये तीन ठिकाणी छिद्र पाडून अडकवल्या. त्या प्रत्येक काडीत प्रत्येक रंगाचे आणि प्रत्येक आकाराचे रंगीत फुट्टे अडकवले. यामध्ये लाल रंगाचे त्रिकोणी फुट्टे एका काडीत, पिवळ्या रंगाचे गोल फुट्टे एका काडीत आणि हिरव्या रंगाचे चौकोनी आकाराचे फुट्टे एका काडीत अडकवले. यावरून तिला आकाराचे, रंगाचे भान आणि ज्ञान देण्याचा हा प्रयत्न होता. हे सर्व शिकवत असताना पुण्याच्या ट्रेनिंगला येऊन दोन तीन महिनेच झाले असतील, माहेरी अडचण निर्माण झाली म्हणून माझ्या आईला मदतीसाठी मी आईवडिलांकडे मानसीचं अभ्यासाचं सगळं गबाळ घेऊन राहायला गेले. सकाळच्या वेळी मानसी घराच्या फाटकाला धरून उभी होती. तेवढ्यात बाहेरून माझे एक जवळचे नातलग आले. ते आत येताना मानसीला जोरात म्हणाले, ए बहिरे सरक बाजूला, ए बहिरे सरक की, असं तीन चार वेळा म्हणाले. आता ते गृहस्थ मानसीला ए बहिरे सरक असं म्हणतात, तिला ते कसं समजणार? तिला ऐकूच येत नसल्यामुळं ती सरकणार तर कशी? मी समोरच्या हॉलमध्ये आईबरोबर बोलत बसले होते. आम्ही दोघंही त्यांचं बोलणं ऐकत होतो. मानसीला बहिरे हा शब्द त्यांनी पुन्हा पुन्हा उच्चारत माझ्या काळजात चर झालं, माझ्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं झालं. त्यामुळे मी रडू लागले. मनात नुसतं काहूर माजलं होतं. काय बोलावं काही सुचत नव्हतं. माझी मुलगी बहिरी आहे हे मी स्वीकारायलाच तयार नव्हते. त्यामुळे बहिरा हा शब्द आजूबाजूला कोणीही उच्चारला तरी मला अतोनात वेदना व्हायच्या. त्या बहिऱ्या या शब्दापासून मला पळून जावं असं वाटायचं. हा शब्द इतका भयंकर वाटत होता की त्यामुळे त्याची भीती माझ्या मनात निर्माण झाली होती. त्या शब्दाविषयी राग निर्माण झाला होता. त्यातच माझ्या नातलगानं बहिरे बहिरे असं मानसीला म्हणून मला खिजवल्यासारखं केलं. माझ्या मनाची अवस्था काय झाली असेल ते मी कसं सांगू? माझं रडणं चालूच होतं. तेव्हा आमच्या जवळच्याच एक नातलग माझ्या रडण्याचा आवाज ऐकून आल्या. त्यांना आईला व मला त्या विचारू लागल्या, काय झालं, का रडते उर्मिला? आईनं घडलेली सर्व हकीकत सांगितली. मी माझ्या मनात एक खूणबाट गुण खूणगाठ बांधत होते, दृढ निश्चय करत होते, माझ्या मुलीला व मला हिणवत आहे काय? मग आता बघाच, माझी बहिरी मुलगी काय चीज आहे हे मी तुम्हाला दाखवूनच देते. धड धाकट मुलं काय करतात ना, त्यापेक्षा माझी बहिरी मुलगी काय असेल ते तुम्हाला दाखवून देईन, असा मी मनाशी चंगच बांधला. हे माझ्या मनातलं मी कोणालाही बोलले नाही. मनातल्या मनात पक्कं ठरवलं, आता माझा जीव जरी गहाण ठेवायला लागला तरी चालेल, पण माझ्या मुलीला मी अशी घडवणार, तिला तिच्या बहिरेपणामुळं आणि तिच्या या व्यंगामुळं कुणाकडूनही हिणवून घ्यायची वेळ येणार नाही. उलट ती तिच्या कर्तृत्वानं कौतुकास पात्र होईल आणि ती तिच्या जगण्याचा समर्थपणे उभी राहील असं तिला घडवीन. मग त्या प्रसंगातून आणि त्या दिवसापासून मी अगदी तिला काहीतरी वेगळं घडवायचं या जिद्दीनं आणि ध्येयानं पेटून उठले.